नमस्कार मित्रांनो, मुंडे बहीण भाऊ विरोधात सुरेश धस, निवडणुकीनंतर राजकीय पलटवार, नवा वाद. काय आहे सुरेश धस आणि मुंडे फॅमिलीचा वाद, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पंकजा मुंडे यांनी अधिकृत उमेदवाराविरोधात काम केल्याचा आरोप भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी जाहीरपणे केले. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचे नाव पुढे आल्यानंतर धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आलं. या चर्चेची कोंडी सुरेश धस यांनी फोडली. या दोन्ही घटनानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बोगस पीक विम्याचा विषय त्यांनी लावून धरल्याने मुंडे बहीण भाऊ विरोधात भाजप आमदार सुरेश धस नवे रिंगण बीडच्या राजकारणात आखत असल्याचे चित्र राजकीय पलटवारांना निर्माण झाले आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांनी निवडणुकीमध्ये पाडण्यासाठी दूरध्वनी केल्याचा वापर आमदार सुरेश धस यांनी केला. भाजपच्या आमदार आणि भाजपच्या नेत्या यांच्यातील हा संघर्ष अगदी वरच्या नेत्यांच्या कानी जाईल अशी रचना त्यात करण्यात आली होती. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येचे धागेदोरे आणि पवन ऊर्जा निर्मितीमधील कंपनीकडून 2 कोटी रुपयांचे खंडणीचे प्रकरण चर्चेत आले. यामध्ये गुन्हेही दाखल झाले. त्याची चर्चा धनंजय मुंडे यांची कोंडी होईपर्यंत केली गेली. सुरेश धस मुंडे बहीण भाऊ विरोधात सरळपणे मैदानात उतरल्याचे चित्र बीड जिल्ह्याच्या राजकीय पलटवार निर्माण झाला. त्यांची ही कृती जातीय तेढ निर्माण व्हावी अशी असल्याचा आरोप आता मुंडे समर्थक करू लागले आहेत. त्यामुळे सुरेश धस यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी प्रदेश प्रवक्ते प्रवीण धुगे यांनी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे. पक्ष नेत्यांच्या विरोधातील धस यांनी वक्तव्य शिस्तभंग करणारी असल्याचा घुगे यांनी म्हटलं आहे. एका बाजूला आरोप प्रत्यारोप होत असताना विधिमंडळ अधिवेशनाचा समारोप करताना बोगस पीक विम्याचा प्रश्न आमदार धस यांनी चर्चेत आणला. पालम तालुक्यातील दगडूबाई केंद्र अतुलराव गट्टे या सातगिरीवाडी ग्रामपंचायतीने आपल्या परिसरात बोगस पीक विमा नोंदल्याची तक्रार केल्याचे सांगितले. परळीचा बोगस पॅटर्न परभणी धाराशिव जिल्ह्यापर्यंत गेला कसा हेही त्यांनी उलटून सांगितलं. यामुळे मुंडे बहीण भाऊ विरोधात सुरेश धस असा एक नवा वाद राजकीय पलटवार उभा राहताना दिसत आहेत. या वादाला निवडणुकीतील मतदान दरम्यान घडलेल्या घटनेचे संदर्भ असल्याचे सांगण्यात येत आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सहसंबंधामुळे अजित पवार यांना प्रश्न विचारले गेल्याने सरकारचा कारभार सुरू होण्यापूर्वीच नवे वाद पलटवार येऊ लागले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.